नेरी इलेली आहे ती बघा, पप्पा घेऊन येत आहेत आमची नेरी घेऊन येत आहेत. पुष्पा नेरी वाटताय बघा, भाकरी आणि वाटाण्याची भाजी.
ए नेरिया घ्यावा रे, ए भाकरी खाऊ घ्यावा.
हा नाही ती पिशीच.
तुशी घेऊन ये.
बाबू कोण बाबू?
अरे पेले हा
सगळे आम्ही बाबूच आहोत सगळे.
सगळेच बाबूच सगळे.
फटकू तुमका हो बाबू, हो बाबू,
तो बाबू,
तो बाबूच.
बाबू बाबू यांका म्हणतात काय रे, पण प्रेमाची लग्न करतात ते.
हे
कोण
करी ना प्रेमाची लग्न आता त्या ताज करू काय.
म्हणजे मी राणीच्या आग्रापासून झाले तर मी प्रत्येक कोपऱ्याच्या अर्धा शेर झाले तर पाच पायली कुळीत होतो.
होतात, आम्ही नाही म्हणत ना, पण तू ते घेऊक जा रवलं शिल्लक तर ना.
मग काय म्हणताय?
या बघ कुळाच्या झाडावर बघ, बघ जन्मरेषा ही बघ.
नाही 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 नाही, हीच वाईट हा, शेवट दिली हा.
आहे
बघ बघ रेषा बघ सरळ.
खयची पाय
आमका
खयची म्हणतात
बघ त्यांची ना ए ए
नाही म्हणा हयसून तुटली हा म्हणतात.
उजवा दाखव, उजवा दाखव. या बघ पुरा आला का या बघ, ही बघ बघ बघ.
माझी तर हर्षू एवढ्या जाव.
त्यांची बघ रेषा बघ सरळ.
हो, ही तवसर जाऊ होती ही बघा.
नको रे बाबू आम्ही आम्ही
तर मंडळी चला भुईमुग घालूचो आणि हे बघा पाण्याची कळशी कुदळ वगैरे घेऊन चाललंय. नाना दंड ओढतात. किरण बघा मस्त सुंदर वाटतं बघा, भारी एकदम. दंडार एका ह्याच्यावर दोनच घालूया ना सूर्यफुलाचे बी. सूर्यफुलाचे सूर्यफूल कसा काय घालूया मधी उरूक मिळा का चांगला.
दोनच लाईनी घाला.
हिने व्हिडिओ ह्या चालू करून ठेवलेला.
तो असं नाही तर काय होत नाही बाबा.
काय होत नाही का
म्हणजे मी घातले ना खाली
पातळ
मी कसा घातलंय बघ.
चलो पेरीच्या वर ना वरती वर एवढा वाका नको. हा आता वरच्या वर जा. एक कुदळ हवी होती.
काय थांब या घालतो खो सोड पाणी
चल पेरी होय मग जास्त बिस्त पाडू नको फक्त.
हो जास्त पडला तर माझ्या नावावर घालशील मेलो म्हणून दुधात नाही इलो तर. चल गो पाठी जाऊया, ठेव गो.
कानपडा फोडून तुझी. हा
चल जाऊया घरात, माका बँकेत जाऊच. चल
मला तर पैसे, हा पैसे काढून काढून घ्यायचं काही
पैसे काढूक नाही, पैसे भरूक जाऊचे लेकीचे.
पैसे लवकर देऊन टाका, लय वाढत जाते पैसे.
नाही नाही पैसे देते.
हां
पवारणीची आरडिली आपण ती तकडे लांब आलंय. ये घालू के. तर हे बघा गादी वाफ्यावरचो भुईमुग घालूक सुरुवात केला. हे बघा माणसा पण इलेली आहेत भुईमुग घालू.
जा बघ तू काय बोलता बाबा, जा लवकर. अगो तू वर जा पहिले की नाही.
हे काय खाता कामाचे काय नाही.
हो
नानांचे खेळ आता खेळ नानांचे
नाही म्हाका बेशिस्त काम आवडत नाही अजिबात.
बरोबर करू तसं शिकते आमच्या बापसारख्या परत परत काही खरडून जाय बाजवला बाप सारख्या माणसा व्यवस्थित वया काम
हां तुझं कर. कोण कोण कोण?
कोपरे बघ जा.
बापसाचा माझ्या
हां मग आता सांगतो.
परत नाही जाईल तर कसं जाय व्यवस्थित नाही झाला. पुष्पा मॅडम आले आमच्या. ते बघा तुमची लेक केली
हा चालली नाही ये ये ये
कशा कळ काढता चालू ठेवलास ना हो.
छे
अच्छा हा काय दिसताच हा
तुका डिस्प्ले चालू हा, व्हिडिओ चालू नसतं, फोटो पडत जातो, फोटो पडत जातो.
आमचं येऊन दे फक्त काहीतरी आम्ही बोलला होता मग आणि कोणतं ऐकन दे मग आमचं काढून दे. मग
हो आपण लोकांच्या विषय कशा बोला
तू बंद कर म्हणून सांगते तुका मगाशी.
नाही आम्ही कोणाचे बोलतच नाही.
हा आता बोलणार आहे सोनी काय बोला नका तोंड आखरे कोण रो
तोंड
चालू ठेवलेला.
नाही गो, फोटो फ्लॅश पडतात फक्त, रेकॉर्ड होत नाही.
ह्याच्यावर टाइमलेस वर.
आमची कोणी ऐकलं आणि आमच्या काढीत नाही माहिती बाबा त्याचा बोलत राहू लागला.
हो हो, आमचं एडिट करणार कुळू हा असं वाटला की.
9:30 झाले. हा, 9:30.
हां.
होऊ दे 9:30, तुम्ही टायमिंग बघित राहा.
हकडे हकडे होता नको हई हई हकडे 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 होता ठेव, होता ठेव,
ह्या कोण ह्या कडे ठेवू
होते ठेव हकडे.
बघ ना, तू नाही म्हणून मला माही बघ, तुका का वाटला?
होते सारख्या करीत होता.
काय?
त्याची इटमनच करतास तुम्ही साधा गावला म्हणून
साधा पुणगेर खेकसान जाय तुका माहित नाही हा.
हो.
लय बोलता.
पुणगे भीतर आहे काली, पुणगे भीतर आहे काली. बाय झोपला काय गो?
का नाही बघ, बुतूर आतमध्ये नाही गेलं.
बायको वर्ष बाय म्हणतो बाय.
नानानु काय बोला नको सांगल्याला कळत नाही का?
माका विचारल्यानंतर इथे
ह्याच्यात ऐकलं ना, दाखवलं ना, तर तुमचं काय भजन करी.
हा त्या विचार कोण होते का इथे एकाच्या एका दिवशी घेऊन जायचा बाय
अरे शालग्या का होता
आमच्या घराकडे. त्याच्या का नाही काय बसते का तुम्ही
तू मरण काढी जा तुझा. तुका दाखीत म्हणत
शालगे शालगे म्हणले
फक्त सरसरावून वडीत चल.
घर राहतो मोड
हा काय आहे करत कोंबडे इसकत तसा
सरसरान वडी बुतूर गावलं.
दंडाच्या खाली राहू उभे.
त्याला जरा त्यांका पटकन त्या बेनू पटकन.
तर मंडळी हो बघा गादी वाप्यावरचो भुईमुग घालून झालेलो, एक माग रवलो. पुष्पा पण इला लखने काढीत काढीत. घाल पटापट, काय बघत पूर्वीच चालायचो सरसराईत. हां लेवल करीत चल फक्त. तर हे बघा चरी मारून वगैरे घर वगैरे घालून झालेले आहेत भुईमुगाचे. अजून त्या 5 कोपऱ्यांका घालूचा. ए ए ए ए पांडुरंग चे बाईंका नेरी पाटूक सांगू. <laughs> ए
बोलतो ऐकाक नाही त्यांका.
नेरी इलेली आहे ती बघा, पप्पा घेऊन येत आहेत आमची नेरी घेऊन येत आहेत.
किती उशीर? उशीर किती? भूक लागली, वाजले 10:30. पुष्पा नेरी वाटताय बघा, भाकरी आणि वाटाण्याची भाजी.
तुम्ही ते कपडे दारा दारा येण्याकडे घेता कपडे कपडे बिपडे काय घेतला नाही?
दोन असे सारखे घेतलास गो.
आम्ही कोल्हापूरच मागवला.
हां, एक रंगाची.
हा, एका रंगाचे कंपनी.
एका कंपनीचे सगळ्यांचेच.
हो, हुशारच.
ए नेरिया घ्यावा रे, ए भाकरी खाऊ घ्यावा.
झाल्यावर
बघू तर नाही वाटलं ना मला.
गो घे घे ती बा तू घे.
बकऱ्यांचा गोळपाट झाला.
असं होईत काय? लक्ष नाही पडत असं. जसे काढत होय.
गो घे तू आमका बाजूला.
नाही नाही, मी भाकरी आहे.
नवीन शेंग कैची आणलं? नवीन शेंग
नवीन शेंग ती अकरा बी काढले का?
तेलाच्या गाण्यावर आणलं की त्या बाजूच्या?
होय हो.
होय ना, ते माका बरोबर खबर लागता खैसून खैसून काय आणलं असतं.
भाऊ खाली कोण गेलो काय भाकरी घेतली?
ए खाली कोण गेलो हर्षा?
चाय खाई ठेवलास गो.
हे बघ, ही जाय रे
अकडे आण.
ए बाबू
हा नाही, ती पिशीच आण.
तुशी घेऊन ये.
बाबू कोण बाबू?
यो बाबूच म्हणते मी. पेले रे बता
सगळेच बाबू,
अरे पेले हा
यो एक बाबू.
सगळे आम्ही बाबूच आहोत सगळे.
सगळेच बाबूच सगळे.
ते बघ ते बघ
पटकन तुमका हो बाबू, हो बाबू,
सगळे बाबू
तो बाबू.
तो बाबूच.
बाबू बाबू यांका म्हणतात खरे, पण प्रेमाची लग्न करतात ते.
हे
माहिती आहे बाबू.
कोण
करीन प्रेमाची लग्न आता त्या ताज करू गया.
हो फॅशनच झाली.
ते UPI code काढले नाही आंब्यांका.
ए आंब्यांका देवगड हापूस जर वळखाचो असलो
UPI code Devgad Hapus
आता त्या हापूसच्या नावाखाली खय पण काय खयचे विकतो
खयचे विकत देवगड
तो कसं काय
त्याच्यासाठी UPI
हापूसच्या मागे.
करणार?
नको रे, ठेव रे हर्षा, मी मुद्दाम.
सातबाऱ्यावर कलमा जेवढी तशी आणायचे जाऊन देवगड खरेदी
हर्षा ठेव ए.
हो.
हा,
याच्यात देवगड आपला आंब्याचा या ना, जाऊन घेऊन यायचे ते.
पण समजा देवगडच्याच माणसानं दुसऱ्याक दिल्यान तो कोड, मग काय करतल?
काय माहित आता काय करतले.
काय पैशासाठी माणूस काय पण करू शकतो.
मग
मुंबईच्या ह्याच्या कंपनीशी कॉन्टॅक्ट केलेलो हा, त्याच्याशी दुसऱ्यांनी रत्नागिरीवाल्यांनी केलं नाही तर.
ह्यो कोणाचा ट्रॅक्टर?
आमचो
बसून घे. पवार कधी गावले ना, एकटेच हे काम करते ना, खंय गावले बिवले तर गमतीन गमतीन तेंका बाबू नाही रो ना, खंय झोपलो उठवलं
<laughs>
काहीतरी बोललं बाबू एवढी उडी मारली मी केवढ्या पडायचं एकट्या मिळाला बरोबर असं सांग ना.
<laughs>
काय हो?
ए सांगतो बाबा, माहित नाही हा.
सांगतात उडी मारशी म्हणून.
बावड्यात कोण कोणाक जाता
नाही नाही, तो गमतीचा भाग रे. असं सांग
काय फरक पडणार नाही तर नाही त्याच्यात.
मग आमच्याकडे का रवशी बबले, तू
किती वाजता उठलं रे?
ना हो,
जागो होतो काय सकाळी 5:30 वाजता?
आमच्याकडे दोघांकडेच असतात रोज.
पण त्याला पाय लागत सुद्धा काम भरपूर करतात.
5:30 वाजता आमच्याकडे.
भरपूर आणि प्रामाणिकपणा.
5:30 वाजता लेक्चर होतो. ढोरा म्हसानी ऐकत होती रेडुको आणि
आम्ही तेव्हा साखर झोपेत असतो 5.
मग.
मी नांगरून ठेवतो ट्रॅक्टर काय तू सांगा. मग नांगरून ठेवू काय हो? नांगरून ठेवता.
आधी नको, तू जातो कधी उद्या ना, परवा बिरवा नांगरून ठेव.
9 तारखे घेतलास ना, 10 तारखे.
येवच्या आदल्या दिवशी नांगरून गुटो घालून ठे.
गुट्टो बिट्टो ना.
हा करा तुमचो करा गुट्टो नाही हा.
एवढा घ्या केला त्याका एक गुट्ट्याचा फाळा लावला ना. मेलो गुट्ट्याचं नाव काढलं.
4 ते 5 पाहिजे.
नाही नाही तर नाही म्हणून.
पेरलं म्हणजे मी राणीच्या आग्रापासून झाले तर मी प्रत्येक कोपऱ्याच्या अर्धा शेर झाले तर पाच पायली कुळीच होतो.
होतच, आम्ही नाही म्हणत ना. पण तू ते घेऊन जा, रवलं शिल्लक तर ना.
कदाचित तुम्ही काढूक नसल्याने माका ते देवचे लागते.
मग मनान मनान काढते.
या बघ कुळाच्या झाडावर जन्मराशा.
नाही, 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 हीच वाईट हा. ही शेवट दिली हा.
रेषा तुटली की.
आमचं एम एम नाही हा.
बघ बघ रेषा बघ सरळ हा.
खयची?
बघ त्यांची ना ए ए
तुटली हा म्हणतो.
उजवा दाखव, उजवा दाखव. नाही बघ, पुरा आला का? ही बघ, बघ,
त्यांची बघ रेषा बघ सरळ हा.
हो, ही तवसर जाऊ होती ही बघा.
आम्ही जातो, आमचं आयुष्य तुमचं
आमचं काम पुरा झाला.
आमचं आयुष्य तुमका मिळून दे.
हो, तुटली नाही ही बघा अशी हा, ही बघा अशी.
त्यांची डायरेक्ट सरळच हा.
त्यांची सरळच अशी.
होते गुणच ना, होते गुणच तर तसे चांगले गुण ठेवा. आमका नको आता, आम्ही मेलो तरी चालेल. आम्ही मोप केला.
माझी आता फेब्रुवारी 62 लागणार.
पोचवलं तर होय का?
फेब्रुवारी 62 आमका लागणार.
तुम्ही चालला 12 वाजले.
12 का 11 का टायमिंग घरात.
आणि जेवणार आणि झोपणार नाही 2 वाजता होय.
मापात मापात चाय दिलास की.
आमका चाय बोलावलेली.
चायच नाही हा.
मग आता बसान चाय चाय पियत होतास की काय करीत होता?
सुधरे आणि हे केले लोक म्हटल्यान म्हणून कमी झाली.
कमी झाली.
मला दोन गोष्टी.
मरण तोंड गोड झाला ना.
दोन गोड झाला.
तर मंडळी, अशा प्रकारे सकाळची कामं वगैरे आटपून एक कोपरो भुईमुग घालून झालो गादी वाप्यावर आणि तीन कोपरे फारावून झाले, म्हणजे कोपऱ्याची लेवल करून झाली. आणि संध्याकाळी भुईमुग घालूचा बघूया, घालूक मिळालो तर, नाही तर दंड ढोपटूचे. आणि एका कोपऱ्यात पाणी लावूचं आत्ता 1 वाजता. तर चला पुन्हा भेटूया नवीन असेच गजाले वगैरे घेऊन नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. चला 12 वाजत इलेत.